मी देवाला मानतो, रोज कीर्तन सुरू आहे तिथं. देवाला मानत नसतो कीर्तन सुरू असते का? विद्रोही असतो तर मानलं असतं का देवा कीर्तनाला? मी वारकरी धर्माला मानतो, म्हणून सगळ्या महाराज मंडळीचा मला आशीर्वाद आहे. आम्ही त्यांच्या पाठीशी खंबीर उभा राहतो. तू जर महाराज आहे, हां, तू जर महाराज आहे, एवढं वारकरी धर्माला घाण घाण शिव्या दिलेल्या आहेत मागच्या 10 वर्षाच्या काळात, कुठं गेलता तू? कुठं गेलता? इतकं देवांबद्दल वाईट वाईट प्रवचनं झालेली आहेत काही काहींची, तेव्हा कुठं गेलता तू? तू महाराज आहे ना, तेव्हा कुठं गेलता? आणि मी काय म्हणलो, ते इथं आलं माहिती डोळे उघडत नव्हते. मला खरं बोलायचं सवय माझे डोळे उघडत नव्हते. मी महाराज मंडळाच्याच हाताने पाणी पिलेलो आहे. नारायणगडाच्या महंतांच्या 40-50 महंत आले होते, त्यांचा सन्मान राखला, मी पाणी पिलो. मी कोणाचं ऐकलं नाही, पण त्यांचा सन्मान राखला, म्हणजे वारकरी धर्माला मानतो. हे तेवढ्यात आलं कानात बोलायला लागलं, मला काय माहीत माझे डोळे उघडत नव्हते, कोण आहे ते? म्हणतं मी बाबा आहे बावळटकर महाराज का काहीतरी. आणि मला लगेच ध्यानात आलं, बच्चे भाऊ संग वया घेऊन पळत होतो, तुरु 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 कुत्रा पळायला त्यांच्या मागं. म्हणलं येते, म्हणलं तू मध्यस्थीला तुम्ही येत, व्याख्या द्यायला तुम्ही येत, मग सरकार संघ वाशीत बोलायला तुम्ही पाहिजेत. तुम्ही रॅलीत पायी चालणार होते, तुम्ही गेले कुठं अर्ध्यात फसून? तू झोपला होता किती दिवस, आता कशाला आलो? उठ व्यासपीठात खाली होय. कारण मराठ्यांशी धोका करणार असंच बोललं पाहिजे ना. तर मी आदेश घेऊन आलो संत तुकाराम महाराजाचं असंच म्हणलं. म्हणलं संत ते मला तू शिकू नको, तू खाली होय. आणि संतांबद्दल, जगद्गुरु तुकाराम महाराजांबद्दल माझ्याकडून वाईट शब्द गेलेत. अरे मी संत तुकाराम महाराजांसमोर नाक घाशील, कानसुद्धा धरील, माफीसुद्धा मागितली काल जगद्गुरूंबद्दल. छत्रपती आणि जगद्गुरु तुकाराम महाराजांपेक्षा मोठं कोणी आम्हाला? एका सेकंदाच्या आत मी जर माझ्याकडून तर झाला असेल त्यावेळेस मला कळत नसतं. समजून घेत जा, कधी उपोषण बसणाऱ्याला काय आलेत. बोलून जातो माणूस, चिडचिड असतो, त्याच्यात परेशानीत असतो. त्यात बोललो, एका दणक्यात कळायला बरोबर लगेच माफी मागितली. आणि एक दिवस मी तिथं जाऊन उपोषण सुटल्याचं पश्चाताप सुद्धा व्यक्त करत, कारण आमच्या जगद्गुरूंपुढं त्यांच्यासमोर लीन होणं, त्यांना शरण जाणं काय वाईट आहे. ते तो आहे पुढं नाही. तुला एक सांगतो, तू सरकारच्या आडून वचवच बंद कर. हा, तू नाटकं करू नको. मराठ्यात दुही तोयाच्याने तर कवा पडू शकत नाही. आणि माझ्या कुटुंबाबद्दल असले श्रेयावर हात टाकणाऱ्याने जर बोलला ना तर तुला सोपं जाणार नाही. तुला मराठीत सांगतो मी. हा, माझ्या कुटुंबाने किती त्रास भोगलेला आहे ना, मी किती त्रास भोगलेला आहे, आणि तो कोणाचं चोळून खातो हे आम्हाला चांगलं माहिती. ते माझ्या कुटुंबाच्या बद्दल आणि त्याच्याबद्दल जर बोलला ना तू आता संत तुकाराम महाराजाबद्दल, तर तुला सांगतो तुला सुट्टी नाही.
तुला मराठीच सांगतोय मी. तू माझ्यावर बोल, माझ्या चुका समाजाला दाखव. तू त्या महाराज शब्दाला डाग लावू नको. तू महाराज बी नाही आहेस, बाया धरणारा तू आई मानू शकत नाही. आणि तुझ्या आईबद्दल, तुझ्या बहिणीबद्दल, त्यांच्याबद्दल काय नियत असणार आहे तुझी? तू हे शिकवू नको आम्हाला बाकीचं. तू बाकीचं तुला काय आरोप करायचे कर. तुकाराम महाराजांबद्दल आणि कुटुंबाबद्दल जर माझ्या कधी बोलला ना इथून पुढं तू, तर तुला सांगतो तुला सोपं जाणार नाही मग.